ए,
एवढं सकाळी सकाळी कोणाचा फोन आला ग बाई? विचार. कोण आहे हो?
आईचा फोन आहे का?
आला का सकाळी सकाळी किरकिरी लावायला आईचा फोन? छोट्या लेकामध्ये राहायचं, त्याचेच गुणगान गायचे आणि काम पडले की फोन आपल्याला लावायचा. तेव्हा मी त्यांना काय म्हणले होते, आपले लेक सांभाळा, इथंच राहा आपल्याजवळ. तर नाही नाही म्हणे, नाही ग बाई माझी कंबर दुखती, इथलं वातावरण सहन होत नाही, असं नाही तसं नाही. आणि आता कशाला फोन करायली म्हणे. ग उठलं की सुटलं फोन लावत राहायचं.
थांबते का आता, बोलू देते का आता?
बोला काय काय नाही की म्हातारीचं करा.
हा मा बोल. काय तब्येत ठीक नाहीये?
उठलं की सुटलं.
दहा हजार रुपये पाहिजे?
हं, दहा हजार? हे बघा, मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवायले, त्या म्हातारीला एक फुटकी कवडी सुद्धा देऊ देणार नाही मी तुम्हाला. आपल्या दोघांचे भांडणं झाले ना ते चालेल मला, पण यानंतर त्या म्हातारीला ना एक रुपया पण द्यायचा नाही. इथं उग उठलं की सुटलं फोन लावायची. एवढी जर बिमार पडली असेल ना तर तिला जा म्हणा की सरकारी दवाखान्यामध्ये, तिथंच करून घे म्हणा की उपचार, तिथंच त्या घराजवळ दवाखाना. इकडं फोन लावायची, त्या लेकाला नाही न्यायला काय झालं?
हा मा, सरकारी दवाखान्यात जाऊन उपचार घे ना. हा, अगं ते रवीला सांग ना ऑटो बोलव म्हणा, आणि घराजवळ रवीच्या घराजवळ जवळच आहे ना सरकारी दवाखाना, जा तिथंच.
हम्म,
हम्म? हा हा. अगं आई म्हणत आहे की सरकारी दवाखान्यामध्ये उपचार चांगला होत नाही म्हणे.
कस काय होत नाही उपचार? हं? कस काय होत नाही उपचार? सगळी दुनिया तर जाते की त्या सरकारी दवाखान्यामध्ये. तिथले डॉक्टर काय चिटिंग मारून पास झालेले आहेत का काय? उपचार होत नाही म्हणून उगी पाणी दिसलं की घोडा थांबवायचा. आणि व्हय हो, तुम्हाला नोकरी आहे म्हणून काय सगळे पैसे तुम्हीच दवाखान्यात घालायचे का काय? आणि असं बी आता लय वय झालंय त्या म्हातारीचं, पैसे घालून काय फायदा नाही. जा म्हणून सरकारी दवाखान्यामध्ये. न व्हायला काय झालं गेलं असती तर.
हॅलो मा, तू ना सरकारी दवाखान्यात जाऊन उपचार घे ना.
हम्म.
हा, आणि आजही आता माझ्याजवळ पैसे नाहीत बघ तुला देण्यासाठी, खूप खर्च वाढलाय ग, आणि एवढी महागाई झाली आणि कुठून पैसे येतील? हम्म? बरं ओके, जा हा मग सरकारी दवाखान्यात.
हम्म.
ठेवू का फोन? नमस्ते सासू मा.
हा? माझ्या आईचा फोन होता. काय झालं माझ्या आईला? एवढं सकाळी सकाळी काय झालं तिला? हा, हॅलो, आणा इकडे ते फोन. हॅलो हॅलो, हा हॅलो आई, हा काय झालं तुला? हं? अगं एकदम अचानक तू बिमार कशी पडली? अगं दहा हजार काय लाख रुपये लागू दे की तुझ्यासाठी. अगं पैसे काय, पैसे का कधी बी कमवता येतील बघ, पण तू परत मिळशील का आम्हाला? हा हा. अगं बाई, बरं ठीक आहे, मी येऊ का आता? निघू का?